बीड जिल्ह्यातील मस्साजोग गावचे सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्येप्रकरणाचे सूत्रधार असल्याचा ठपका असलेला वाल्मिक कराड याला चौदा दिवसाची न्यायालयीन कोठडी सुनावण्यात आली आहे. बीड न्यायालयाने आज वाल्मिक कराडला खंडणी आणि मकोका प्रकरणी चौदा दिवसाची न्यायालयीन कोठडी सुनावली. संतोष देशमुख हत्या प्रकरण आणि खंडणी प्रकरणाचा तपास पूर्ण झाल्याची माहिती सीआयडीने आज न्यायालयात दिली. त्यानंतर न्यायालयाने वाल्मिक कराड याला चौदा दिवसाची न्यायालयीन कोठडी सुनावली. वाल्मिक कराडला बुधवारी व्हिडिओ कॉन्फरन्सिंगद्वारे बीड न्यायालयात हजर करण्यात आले होते. वाल्मिक कराड याच्यावर मकोका अंतर्गत दाखल असलेल्या गुन्ह्याप्रकरणी आज न्यायालयात सुनावणी झाली. या प्रकरणी चौदा दिवसाची न्यायालयीन कोठडी सुनावण्यात आल्याने वाल्मिक कराड याच्याकडून जामिनासाठी प्रयत्न होणार का आणि वाल्मिक कराडला जामीन मिळणार का हे बघावे लागेल. मात्र मकोका लागल्याने वाल्मिक कराडला तुर्तास जामीन मिळणे अवघड असल्याचे मानले जात आहे. दरम्यान वाल्मिक कराड याला न्यायालयीन कोठडी कशी मिळाली असा सवाल सामाजिक कार्यकर्त्या अंजली दमानिया यांनी केला आहे. यावर तुम्हाला काय वाटतं ते कमेंट करून नक्की सांगा.